गेल्या काही दिवसापासून मंचर शहर किंवा परिसरात जे किराणा दुकानदार आहेत किंवा डिलिव्हरी करण्यासाठी माल देण्यासाठी काही गाड्या जायच्या किंवा त्यांचे पैसे गोळा करायचे, ते व्यवस्थित कॅबिनमध्ये ठेवून ते संबंधित किराणा दुकानदारांना माल देण्याच्या प्रयत्नात ती संधी साधून एक चोरटा मंचर शहरातील तो पकडला गेला आहे. म्हणजे गेल्या अनेक दिवसापासून या घटना चालू होत्या, परंतु त्याला पकडण्यात यश मिळत नव्हतं. पण आपले पोलीस निरीक्षक अरुणकुमार फुगे यांनी स्वतः याबाबत जातीने लक्ष घालून व अशा घटना वारंवार जर घडत असेल तर ते बरोबर नाही, तर त्या पद्धतीने संबंधित चोरट्याला जेरबंद केलं आहे. तर नेमकं काय स्टोरी आहे ह्या संदर्भात सरांकडून आपण जाणून घेऊया. सर, नेमकं काय झाली घटना किंवा काय कसं पद्धतीने?
मंचर शहरामध्ये बाजारपेठेमध्ये माल देण्यासाठी जे ट्रक येतात, ते आल्यानंतर त्यांचं किराणा माल दिल्यानंतर ते त्यांच्याकडून येणारे जे पैसे आहेत ते ड्रायव्हर ठेवून घेतात. ह्या बाबीवर लक्ष ठेवून मंचर पोलीस स्टेशनला ट्रक लावल्यानंतर किराणा मालाचा माल डिलिव्हरी करण्यासाठी लावलेली ट्रक लावली की त्याबरोबर त्याच्यावर पाळत ठेवून ते ड्रायव्हर किराणा डिलिव्हरी द्यायला किराणा मालाच्या दुकानात जात असताना पुढे ठेवलेली पैशाची बॅग किंवा काही कागदपत्राची बॅग अशी पाळत ठेवून काही एक चोरटा, सराईत चोरटा हा मंचर शहरामध्ये चोरी करत असण्याबाबतच्या घटना, छोट्या मोठ्या घटना होत होत्या.
गेला पाळत ठेवून
परंतु मंचर शहरामध्ये दिनांक 8/6/2024 रोजी 13:45 वाजता MH 14 JU 4545 या गाडीतील 1,70,000 रुपयाची रोख रक्कम ही चोरी गेल्याची घटना झाली. त्याचा गुन्हा मंचर पोलीस ठाणे येथे दाखल होता. आणि ही अशी घटना वारंवार होत असल्यामुळे आम्ही स्वतः पोलीस स्टेशनचा स्टाफ, पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी कांबळे, तसेच PSI Someshwar Shete, police constable Rode, police constable Ajit Pawar, police constable Dalvi, त्याचबरोबर नाडेकर, हवालदार नाडेकर यांना त्याबाबत सूचना देऊन या अशा घटना घडू नयेत म्हणून पेट्रोलिंग लावली होती.
बालाजी सोमशेखर.
त्या दरम्यान आम्हाला दिनांक 6/4/24 रोजी एक इसम हा छोटू रोहित छोटू भोसले हा संशयित असल्याचे
हां, बोला. 6 4 6 7, हां.
6/7/24 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांचे सोबतचे पोलीस अधिकारी व कर्मचारी शहरात पेट्रोलिंग करत असताना एक संशयित इसम लहुजी वस्ताद चौक, मंचर येथे त्यांना एक संशयितरित्या चोरीच्या उद्देशाने फिरत असताना दिसला. त्यांच्याकडे विचारपूस केली असता तो पळून जाऊ लागला. त्याला ताब्यात घेतले असता त्याचे नाव छोटू रोहित छोटू भोसले, वय 21, हा विद्यानगर 5 स्टार शेजारी, चिंचवड, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे राहत असल्याचे सांगून त्यांनी सदर गुन्ह्याचे चोरी केल्याबाबतची कबुलीही दिलेली आहे आणि त्याची CCTV footage आणि हे खात्री केली असता ह्यांनीच ते चोरी केल्याचे आम्हाला निदर्शनास निष्पन्न झाल्याने या गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आलेली आहे.
रोहित छोटू. वय 21. 5 स्टार. निष्पन्न झालं.
सदरचा गुन्हा हा उघडकीस आल्यानंतर त्यांनी इतरही ठिकाणी खेड, मंचर आणि नारायणगाव वगैरे अशा ठिकाणी गुन्हे केल्याचे कबूल केलेले आहे.
जुन्नर. प्राथमिक तपासात.
प्राथमिक तपासात निष्पन्न झालेले आहे. सदरचा आरोपीस आम्ही अटक केली असून या गुन्ह्यामध्ये त्यांनी त्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.
तर एकंदर सर, अशा घटना वारंवार घडतात आणि नागरिकांनी जागरूक राहिलं पाहिजे. बऱ्याच वेळा घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला जाणं किंवा ताबडतोब तपास झाला पाहिजे अशी अपेक्षा करतात. त्यासाठी प्रत्येक नागरिकांनीही स्वतःही जबाबदारी घेतली पाहिजे. आपले पैसे, समजा किराणा मालातून विक्रीतून आलेले पैसे किंवा इतर काही पैसे असेल किंवा बसस्थानकावर काही पाकिटमारी होती, तर प्रत्येकाने जर सावधानतेने आपली पैशाची सुरक्षितता किंवा सोन्याची सुरक्षितता बाळगली तर अशा घटना होणार नाही, यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. समजा कुठेही काही घटना घडली तर पोलिसांकडे तक्रार द्यावी लागते आणि पोलीस त्याचा तपास करतात. त्याऐवजी प्रत्येकाने स्वयंभू पद्धतीने जर आपण आपल्या ऐवजाची काळजी घेतली तर घटना घडणार नाही आणि पोलिसांचा ताणसुद्धा बऱ्याचपैकी हलका होईल. त्यासाठी प्रत्येकाने सतर्क राहणं गरजेचं आहे.
24 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास सहाय्यक पोलीस निरीक्षक कांबळे यांचे सोबतचे पोलीस अधिकारी व कर्मचारी शहरात पेट्रोलिंग करत असताना एक संशयित इसम लहुजी वस्ताद चौक, मंचर येथे त्यांना एक संशयितरित्या चोरीच्या उद्देशाने फिरत असताना दिसला. त्यांच्याकडे विचारपूस केली असता तो पळून जाऊ लागला. त्याला ताब्यात घेतले असता त्याचे नाव छोटू रोहित छोटू भोसले, वय 21, हा विद्यानगर 5 स्टार शेजारी, चिंचवड, तालुका हवेली, जिल्हा पुणे येथे राहत असल्याचे सांगून त्यांनी सदर गुन्ह्याचे
रोहित छोटू. वय 21. 5 स्टार.
चोरी केल्याबाबतची कबुलीही दिलेली आहे आणि त्याची CCTV footage आणि हे खात्री केली असता ह्यांनीच ते चोरी केल्याचे आम्हाला निदर्शनास निष्पन्न झाल्याने या गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आलेली आहे.
निष्पन्न झालं.
सदरचा गुन्हा हा उघडकीस आल्यानंतर त्यांनी इतरही ठिकाणी खेड, मंचर आणि नारायणगाव वगैरे अशा ठिकाणी गुन्हे केल्याचे कबूल केलेले आहे.
जुन्नर प्राथमिक तपासात.
प्राथमिक तपासात निष्पन्न झालेले आहे. सदरचा आरोपीस आम्ही अटक केली असून या गुन्ह्यामध्ये त्याने त्या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे.
तर एकंदर सर, अशा घटना वारंवार घडतात आणि नागरिकांनी जागरूक राहिलं पाहिजे. बऱ्याच वेळा घटना घडल्यानंतर पोलीस स्टेशनला जाणं किंवा ताबडतोब तपास झाला पाहिजे अशी अपेक्षा करतात. त्यासाठी प्रत्येक नागरिकांनी स्वतःही जबाबदारी घेतली पाहिजे. आपले पैसे, समजा किराणा मालातून विक्रीतून आलेले पैसे किंवा इतर काही पैसे असेल किंवा बस स्थानकावर काही पाकिटमारी होती, तर प्रत्येकाने जर सावधानतेने आपली पैशाची सुरक्षितता किंवा सोन्याची सुरक्षितता बाळगली तर अशा घटना होणार नाही यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. समजा कुठेही काही घटना घडली तर पोलिसांकडे तक्रार द्यावी लागते आणि पोलीस त्याचा तपास करतात. त्याऐवजी प्रत्येकाने स्वयंभू पद्धतीने जर आपण आपल्या ऐवजाची काळजी घेतली तर घटना घडणार नाही आणि पोलिसांचा ताणसुद्धा बऱ्याचपैकी हलका होईल. त्यासाठी प्रत्येकाने सतर्क राहणं गरजेचं आहे. संतोष वळसे पाटील, Ambegaon Varta वृत्तवाहिनीसाठी मंचर पोलीस ठाणे.